नमस्कार मित्रांनो, आजचा विषय थोडा वेगळा आहे. कदाचित काही लोकांना आवडणार नाही, कारण स्वतःकडे कमीपणा घेणे आधी मलासुद्धा जमत नव्हतं. त्यामुळे मी इतरांकडूनही ती अपेक्षा करू शकत नाही. परंतु आता मला पटलं आहे की कमीपणा घेणं केव्हाही चांगलं असतं, म्हणून हे विचार तुमच्यासमोर मांडतो आहे. आधी कोणी काही म्हटलं व जर ते बरोबर नसेल तर मी गप्प बसू शकत नव्हतो. तो माझा स्वभावच नव्हता व समोरच्याला माझे म्हणणे पटवून दिल्यावर मला एक वेगळा आनंद होत होता. परंतु आता मला त्या गोष्टीतून आनंद मिळत नाही. मी जीवनाच्या अशा वळणावर आलेलो आहे की मला आता दुसऱ्याचे चूक आहे की बरोबर आहे यात काही इंटरेस्ट नाही. मी आता माझे काय चुकले यावरच फक्त विचार करतो आणि शांत बसतो व ती चूक दुरुस्त करतो, कारण यात विनाकारण माझाच वेळ वाया जातो आहे हे मला आता पटलं आहे. आयुष्य माझ्याजवळ कमी आहे, त्यामुळे वेळ वाया घालवणे मला परवडणारे नाही हे सुद्धा समजलं आहे. आता कमीपणा घेण्यात मला सुख वाटतं. माझं चुकलं असं बोलून शांतपणे हसत माघारी फिरण्यात आनंद वाटतो. कोणाशी वाद घालत बसण्याची मला मजाच राहिली नाही. पहिल्यासारखा भले हरलो तरी चालेल, पण एकाच विषयावर तोंडाला फेस येईपर्यंत तासनतास चर्चा आता करावीशी वाटत नाही. आपलं म्हणणं समोरच्याला पटवून देण्यापेक्षा दोन पावलं मागं घेण्यात शहाणपणा वाटतो. लोक आपल्याला चुकीचं समजतील याची काही वाटत नाही. चूक बरोबरच्या पलीकडे पण एक चांगलं जग असतं जिथे फक्त शांतता असते. आधी जग खूप पुढे चालले, लोक फार वेगाने धावत आहे, आपण या सगळ्यात मागे राहू याची भीती वाटायची, टेन्शन यायचं व मी सुद्धा त्यांच्यासोबत धावत होतो. पण आता सावकाश चाललेलं मला योग्य वाटतं. कदाचित दुनियेच्या मागे राहूनच दुनिया चांगल्या प्रकारे बघता येऊ शकते. आता पुढे चालणाऱ्यांना वाट करून द्यायची आणि आपण आपल्या कडेच्या साईडपट्टीवर निवांत चालत राहायचं. वाटेत सुखदुःख मिळतील, हसायचं, रडायचं, पण पुढे चालत राहायचं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल.